मराठा सेवा संघ प्रणित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही विजापूर वेस येथील चौकात मानकरी आणि मानाच्या सात काठ्या आणि पालखीवर पुष्पवृष्टी करत आपली दरवर्षीची परंपरा जपली. हिंदू मुस्लिम एकता कायम टिकावी, जातीय तेढ वाढू नये, समतेचा संदेश जावा यासाठी दरवर्षी मराठा सेवा संघ प्रणित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात येतो. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांची यात्रा सध्या सुरू असून अडुसष्ट लिंगांच्या तेलाभिषेकासाठी मानाचे सातही नंदीध्वज हिरेहब्बू वाड्यातून निघाले होते. दरम्यान विजापूर वेस येथून जाताना सातही नंदीध्वजाचे छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडकडून स्वागत करण्यात आले. पंच कमिटी आणि हिरेहब्बूंचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष शफीक रजबरे, राम गायकवाड, बशीर सय्यद, राजू हुंडेकरी, सरफराज शेख, मौला शेख यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.